नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं Malkapur न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
Malkapur शहरातील उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था सध्या अत्यंत चिंताजनक बनली आहे. रुग्णालयाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेचा अभाव दिसून येत असून उघड्या गटारीमध्ये दुर्गंधीयुक्त घाण पाणी साचलेले आहे. या गटारीमध्ये वैद्यकीय वापरलेल्या वस्तू, कुजलेले पानं, प्लास्टिकच्या कॅरी बॅगा आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या तसेच दारूच्या बाटल्या टाकलेल्या अवस्थेत आढळून येत आहे. जिथे रुग्ण बरे होण्यासाठी येतात तिथेच आजारी पडण्याची भीती निर्माण झाली आहे. आरोग्य विभागाचं निरोगी जीवन उत्तम आरोग्य हे ब्रीदवाक्य या रुग्णालयात केवळ कागदावरच उरल्याचे चित्र आहे. संपूर्ण परिसरात दु- तीव्र दुर्गंधी पसरली असून रुग्ण, नातेवाईक आणि वैद्यकीय कर्मचारी नाकावर रुमाल किंवा मास्क लावून ये जा करत आहेत. या साचलेल्या पाण्यातून डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथीच्या आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध आणि गरोदर महिलांसाठी ही परिस्थिती अत्यंत धोकादायक आहे. याबाबत तक्रारी होऊनही समाधानकारक कारवाई झालेली नाही. आता तरी आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील का, की एखादी दुर्घटना झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार? अशा महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपण पाहत रहा आपलं Malkapur news.
हा पोरगा रे पैसा लोरे मारलं. हा लोरे मारलं रे तिने. म्हणून असा विषय. मग.